नमस्कार मित्रांनो, काल आपण सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांना पावसाने झोडपले. आज अठरा तारीख वार मंगळवार देखील राज्याच्या विविध भागांना आज मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. नेमके कोणते जिल्हे, जिल्ह्यांची यादी मित्रांनो समोर पाहताय की नेमक्या सध्या मध्य महाराष्ट्रावरच हे कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्याने नगर, धाराशिव, पुणे, त्यानंतर सोलापूर, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या स्वरूपाचं पावसाचं क्षेत्र आजही तयार होत आहे. संध्याकाळी दुपारच्या वेळ वेळेस नंतर देखील हा पाऊस अपेक्षित आहे. पुढे आपण जर पाहिलं गेलं तर साधारणतः पुढील पाच दिवसामध्ये जर पाहिलं गेलं तर कोकण किनारपट्टीमध्ये बहुतांशरित्या पाऊस पडेल. त्यानंतर मराठवाड्यातील आणि सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, नगर या जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाचं क्षेत्र दिसत आहे. मात्र पुढील दहा दिवसाचा आपण जर विचार केला, दहा दिवसाचा जर अंदाज पाहिला गेला तर कोकण किनारपट्टीच्या भागात र कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये अतिवृष्टी जाणवते आहे. नाशिक, मालेगाव, नगर, सोलापूर, नांदेड या भागात देखील हा पाऊस अतिशय मोठ्या प्रमाणात बरसेल. त्यानंतर जळगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, इकडे चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या भागात देखील हा पाऊस खूप मोठ्या स्वरूपामध्ये पुढील दहा दिवसाचा आपण अंदाज जर पाहिला तर इथे बरसतोय असा अंदाज दिसतोय. त्यामुळे राज्याच्या विदर्भात आणि कोकण किनारपट्टीला साधारणतः तेवीस तारखेपासून मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार, काही भागात अतिवृष्टी देखील होऊ शकते. हा आपला शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा अंदाज आहे. त्यानंतर मराठवाड्याच्या भागामध्ये साधारणतः आज अठरा, एकोणीस, वीस, एकवीस तारखेपर्यंत तुरळक ठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये मध्यम ते हलक्या सरी कोसळतील. आपण जर अरबी समुद्रामध्ये पाहिलं आहे तर खूप मोठ्या स्वरूपाचं पावसाचं क्षेत्र तेवीस जूनपासून तयार होत आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रावर नक्कीच होईल. धन्यवाद.